आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पर्वणीत कालावधीत नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे देशभरातून लाखो भाविक येणार असून त्यांच्या सोयीसाठी रेल्वे, हवाई मार्ग, बसेस, खासगी वाहने तसेच पायी येणाऱ्या भाविकांच्या हालचालींचे सूक्ष्म नियोजन करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिल्या आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित राहून साधक बाधक चर्चा झाली. यावेळी कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर तसेच प्रकल्प अधिकारी अर्पिता ठुबे उपस्थित होते. डॉक्टर गेडाम यांनी सांगितलं की प्रमुख पर्वणीच्या दिवशी भाविकांची संख्या प्रचंड असणार आहे. त्यामुळे रेल्वे, हवाई मार्ग, बसेस, कार आदींच्या वाहतुकीचा अंदाज घेऊन त्यानुसार नियोजन करणं अत्यावश्यक आहे. प्रयागराज कुंभमेळ्याच्या धर्तीवर येथील नियोजनाची आखणी करावी, मात्र स्थानिक गरजा, परिस्थिती लक्षात घेऊन त्यात सुधारणा कराव्यात. भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचं पाणी, भोजन, आरोग्य सुविधा आणि आवश्यक सोयीसुविधा यांना विशेष प्राधान्य द्यावे, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. बैठकीत महानगरपालिकेनं प्रयागराज कुंभमेळ्याच्या धर्तीवरील नियोजनाचं सादरीकरण केलं. तसेच पोलीस, महापालिका आणि इतर विभागांशी आपल्या तयारीचा आढावा सादर करत सूचना मांडल्या. कुंभमेळा पर्वणी काळात वाहतूक, आरोग्य, पाणी व सुरक्षेच्या सर्व बाबींसाठी सूक्ष्म व समन्वयात्मक नियोजनावर भर देण्याचे निर्देश विभागीय आयुक्तांनी दिले.